प्रेम, प्रत्येकाची प्रेमाची व्याख्या वेगळी असते, तर प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धतही वेगवेगळी असते. हेच प्रेम जर अति झालं तर ते जीवावर उठतं. याच प्रेमानं अनेकांचे बळी सुद्धा घेतलेत. कधी प्रियकरच रागाच्या भरात प्रेयसीला मारून टाकतो, तर कधी सुटका म्हणून तीच बिचारी आपलं जीवन संपवते. याच आंधळ्या प्रेमाच्या नादात रक्ताच्या नात्यांनाही माणूस संपवायला मागे पुढे पाहत नाही. अशाच दोन घटनांनी सध्या रायगड हादरलेला आहे. एके ठिकाणी जर आपण बघितलं तर पनवेलमध्ये पोटच्या पोरीनंच आईच्या हत्येची सुपारी दिली होती. तिनं आपल्या आईला संपवलं होतं. ही घटना ताजी असतानाच रायगडच्या खालापूरमध्ये सुद्धा एक घटना घडली. पोटच्या पोरीनंच बॉयफ्रेंडच्या मदतीनं आपल्या आईला संपवलेलं आहे. एवढंच करून ही मुलगी थांबली नाही, तर पुढे तिने जे केलं ते अंगावर काटा आणणार होतं. रायगडमध्ये घडलेली ही घटना नेमकी काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. तुम्ही खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर हे गाव. संगीता मारुती झोरे वय बेचाळीस वर्ष या आपल्या दोन मुलींसोबत परखंदे अहिल्यानगर या गावामध्ये राहत होत्या. तारीख होती दहा सप्टेंबर. संगीता यांच्यासाठी हा दिवस शेवटचा ठरला. एका आईनं पोटच्या पोरीच्या हातून आपला अशा प्रकारे जीव जाईल याची कधी कल्पनाच केली नसेल. संगीता यांची मोठी मुलगी भारती, जिचं वय फक्त बावीस वर्ष होतं, तिचा बॉयफ्रेंड संतोष नांदगावकर राहणार वाओशी हा रात्रीच त्यांच्या घरी आला होता. आईला याची जराही कल्पना नव्हती. आई झोपी गेली होती. आईनं दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठून जे पाहिलं त्यानंतर जे झालं ते कुठल्याच आईच्या वाटेला येऊ नये. दहा सप्टेंबरला पहाटे साडेचारच्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली. त्यांना घरात कुणीतरी असल्याचा संशय आला. त्या जेव्हा उठल्या तेव्हा त्यांनी आपली मुलगी भारती हिचे बॉयफ्रेंड सोबत शरीर संबंध सुरू असताना त्या दोघांना पाहिलं. यानंतर पुढे काय करावं हे त्यांना सुचलं नाही. संगीता यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. आई संगीता यांच्या मुलीच्या बॉयफ्रेंडनं यानंतर त्यांचं तोंड दाबलं. संगीता यांना त्याने जमिनीवर खाली पाडून तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरलं. मुलगी भारतीनं आई संगीताचे पाय धरून ठेवले. श्वास कोंडल्यानं संगीता यांचा अखेर मृत्यू झाला. एवढंच करून ही मुलगी थांबली नाही, तर पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं तिनं आई संगीताचा मृतदेह साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपाला लटकवला. त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट करून या सगळ्या घटनेला आत्महत्येचं वळण देण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी यानंतर जी माहिती दिलेली आहे त्यानुसार याच मुलीनं नंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या आईनं आत्महत्या केल्याची तक्रार दिली. पोलिसांनी यानंतर घटनेची चौकशी सुरू केली आणि चौकशी सुरू केल्यानंतर मुलीचं वर्तन पोलिसांना संशयास्पद आढळलं. संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा ही त्या दिवशी घरातच होती. तिनं घडलेली सगळी घटना आपल्या नातेवाईकांना सांगितली होती. त्यानुसार पोलिसांनी या सगळ्या घटनेचा तपास केला आणि अखेर या मुलीला आणि तिच्या बॉयफ्रेंडला अटक करण्यात आलेली आहे. पुढचा जो तपास आहे तो पोलीस करत आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर अंगावर शहारे आणणारी ही घटना होती. या घटनेमध्ये पोटच्या पोरीनंच आपल्या आईला बॉयफ्रेंडच्या मदतीनं संपवलं होतं, फक्त आंधळ्या प्रेमापोटी.